DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. पिंपरी येथील औद्योगिक शिक्षण संस्था संचलित वाणिज्य, विज्ञान व माहिती तंत्रज्ञान महाविद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रमाचे मुख्य वक्ते डॉक्टर सुधाकर बोकेफोडे यांनी सांगितलं की सावित्री माता फुले यांनी भारतीय स्त्रियांसाठी शिक्षणाचं द्वार खोलून स्त्री सन्मान जागृत केला. तसेच पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका म्हणूनही त्यांचा सन्मान त्यांना प्राप्त आहे. पुरुषांप्रमाणे स्त्री ही आज प्रत्येक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी बजावते. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ललित कुमार कनोरे यांनी आपल्या भाषणात बोलताना म्हणाले, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून समोर येईल ते काम करण्याची धमक प्रत्येक स्त्रीमध्ये निर्माण करण्याचं काम सावित्रीबाई फुलेंनी केलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक रश्मी अंबिके यांनी आपल्या भाषणात मनोगत व्यक्त करून आजचा दिवस जागतिक पातळीवर महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा असंही मत व्यक्त केलंय. या प्रसंगी महाविद्यालयातील उपप्राचार्य प्राध्यापिका सरिता गोयल, उपप्राचार्य डॉक्टर चंद्रशेखर सोनवणे यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.